नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून अशी एक मस्त व झटपट रेसिपी बनवणार आहोत की घरातील सर्वजण अगदी आवडीने मागून खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे माझ्याकडे रात्री शिल्लक राहिलेला भात आहे, तर अंदाजे हा दीड वाटी भात आहे. तर सर्वात आधी हा भात आपण फोडून घेऊयात, म्हणजे मोकळा करून घेऊयात. आपल्याकडे काही नाही पण भात तरी थोडासा शिल्लक राहतोच, तर कधीतरी ही रेसिपी नक्की करून पहा. आता यानंतर इथे मी पाव वाटी मूग डाळसुद्धा घेतलेली आहे, ती पाण्यात भिजवत ठेवली होती. आता हे पाणी आपण काढून टाकूया. यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, तसेच दोन हिरव्या मिरच्या देठं काढून घेतलेली आहेत ते आता मोडून यामध्ये टाकूयात. यानंतर एक चमचा जिरेसुद्धा घालायचे व यावरती आता झाकण लावून हे मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. तर हे मिक्सरला मी बारीक वाटून घेतलेलं आहे. यानंतर जो भात आपण मोकळा करून ठेवलेला होता म्हणजे शिल्लक भात यामध्ये घालायचा. यानंतर भिजवलेली मुगडाळ सुद्धा घालायची. तसेच आता मटारचा सीझन आहे तर पाव वाटी मटार घालूयात. आता यावरती टोपण ठेवून पाणी न घालता हे मिक्सरला चालू बंद चालू बंद करत फिरवून घ्यायचं. तर हे पहा, म्हणजे असं दरदरीत हे मिश्रण तयार होतं. आता यानंतर एक भांडं घ्यायचं, तर इथे मी मोठा बाउल घेतलेला आहे व यामध्ये आता हे मिश्रण काढायचं. आता यामध्ये एक वाटी रवा घालायचा. तर इथे दीड वाटी भातासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक मोठा कोणताही चालेल. तर इथे मी शिरा उपमा करण्यासाठी जो रवा वापरतात म्हणजे आपल्या घरी तोच रवा असतो, तो इथे वापरलेला आहे. तर रवा आधी यामध्ये चांगला आपण मिक्स करून घेऊयात. तर रवा आता इथे चांगला मिक्स झालेला आहे. आता यानंतर ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे एक वाटी पाणीसुद्धा घेतलेलं आहे. पण पाणी आपल्याला इथे थोडं थोडं घालून मिक्स करायचं आहे, कारण हे बॅटर आपल्याला अजिबात पातळ म्हणजे सैल बनवायचं नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी ओतूनच हे बॅटर आपल्याला बनवायचं आहे. तसेच यामध्ये ज्या आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत त्या आपल्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करू शकतो, किंवा लहान मुलं खाणार असतील तर नाही घातले तरीही चालेल. तर आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे व यासाठी मला एक वाटी पाणी लागलेलं आहे. तर आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तर यावरती झाकण ठेवून फक्त एक पाच मिनिटासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं. तर आता एक पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपण आता हे बॅटर पाहूया. तर हे पहा, छान असं फुललेलं आहे, म्हणजे रवा चांगला भिजलेला आहे आणि हे पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. पण यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही, हे असंच ठेवायचं आहे. आता यामध्ये बाकीचे साहित्य मिक्स करूयात. तर यामध्ये आपण अजून मीठ घातलं नव्हतं, तर इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तसेच एक मीडियम साईजचा कापलेला कांदा घालायचा, थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आणि हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मीठ टाकताना थोडं जपूनच टाकायचं, कारण भातामध्ये ऑलरेडी थोडंसं मीठ असतंच. तसेच यामध्ये थोडीशी धना पावडर, जिरा पावडर वापरली तरीही चालेल. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स झालेलं आहे. आता यानंतर इथे गॅसवर मी छोटीशी कढई ठेवलेली आहे. आपण भाजीची कढई वापरली तरीही चालेल. आता यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा जिरे टाकायचे. तर जिरे असे चांगले फुलले पाहिजेत. त्यानंतर जे आपण तयार केलेले हे बॅटर आहे ना, ते एक पळीभर यामध्ये ओतायचं व थोडंसं हे पसरून घ्यायचं. तर खूप पसरवायचं नाही, थोडंसं हे बॅटर ना आपल्याला जाडच बनवायचं आहे. तर हे पहा, तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे, अगदी हाय किंवा लो ठेवायची नाही. आता यावरती झाकण ठेवून मिनिट ते दोन मिनिटासाठी हे असंच ठेवून द्यायचं. तर आता एक मिनिटभरानंतर आपण झाकण काढून पाहूया. तर हे पहा, छान असं शिजलेलं आहे आणि साईडच्या कडा पहा, म्हणजे साईडने थोडंसं हे सुकत आलेलं आहे. तर असं साईडने थोडंसं सुकल्यानंतरच आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. तर पलटताना थोडंसं हळूवारपणे पलटायचं. तर हे पहा, अगदी मस्त आणि हा कलर पहा, काय मस्त कलर आलेला आहे आणि यावरूनच अंदाज येत असेल की हे किती छान कुरकुरीत झालेलं असावं. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण छान भाजून घेतलेलं आहे आणि हे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा, काय मस्त तयार झालेलं आहे. आता याच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा बनवून घेऊया. तर थोडंसं तेल टाकायचं आणि यामध्ये आता हे बॅटर घालायचं. तर आपण इथे तवासुद्धा वापरू शकलो असतो, पण कसं आहे, कढईमध्ये केल्यामुळे ना याला एक छान असा आकार येतो. म्हणजे जसं आपण बन डोसा कसा बनतो त्याच पद्धतीनं हे बनतं आणि खूप छान तयार होतं. तुम्ही एकदा कढईमध्ये नक्की ट्राय करून पहा, खूप छान वाटेल तुम्हाला. आणि यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही वापरलेलं नाही, तरी पण इतका मस्त असा हा नाश्ता तयार होतो. तर आता हा दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा भाजला गेलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर बघू शकताय काय मस्त तयार झालेले आहेत. आणि जसं हा बन डोसाच आहे असंच वाटतं, म्हणजे शिळ्या भाताचा बन डोसा बनवलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर हे पहा किती मस्त असं तयार होतो. तर आता यातला एक डोसा आपण या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याला आता आपण कट करून घेऊयात. तर कटरचा किंवा इथे मी उलातण्यानं जसं कट करतो तसं कट करून घेतलं तरीही चालेल. म्हणजे मुलांना हे असं खायला खूपच आवडतं. आपण हे बॅटर बनवताना पहा, मिक्सरला एकदम पेस्ट करून घेतली नव्हती, थोडंसं ओबडधोबडच बनवलं होतं. म्हणजे यामध्ये आपण जे हिरवे वाटाणे म्हणजे मटार जी मुगडाळ घातली होती ना, ती सुद्धा ओबडधोबड वाटली जाते, एकदम बारीक होत नाही आणि असं खायला ना खूपच छान लागतं. तर ते बघू शकताय कट करून झालेलं आहे. आणि हे पहा सोडा वगैरे काहीही न वापरता इतका मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. एकदम स्पॉन्जी झालेला आहे, वरून एकदम कुरकुरीत व आतमध्ये एकदम मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता तयार होतो. तर आता इथे मी सॉस घेतलेला आहे. हवं तर आपण हे असंच खाऊ शकतो, पण आता इथे सॉससोबत खाऊया किंवा चटणीसोबत खाल्लं तरीही चालेल. तर आता आपण हा सॉसमध्ये बुडवूया आणि टेस्ट करून पाहूया. तर हे पहा किती छान दिसतं ना. वाव, टेस्टला तर काय भारी आहे, खरंच मस्तच. शिळ्या भातापासून बनवलेला आहे असं अजिबात वाटणार नाही, इतका टेस्टी हा नाश्ता आहे. खरंच तुम्ही एकदा नक्की करून पहा. शिल्लक राहिलेल्या भाताची ही रेसिपी ना अगदी भन्नाट आहे. तुम्ही एकदा कराल ना, नेहमी शिळा भात उरला ना तर तुम्ही हेच बनवाल, इतका भारी हा नाश्ता तयार झालेला आहे. अगदी मुलं ब पिझ्झा बर्गर विसरून जातील इतका हा घरचा मस्त असा नाश्ता तयार होतो. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा, म्हणजे तुम्हाला याची टेस्ट कळेल. तर आता इथे दुसरा जो डोसा होता त्याचे सुद्धा मी असे पीस करून घेतलेले आहेत आणि खरंच सांगते खूप छान लागतो, खूपच मस्त लागतो. शिळ्या भाताचा आहे हे कोणाला सांगून सुद्धा पटणार नाही, इतका टेस्टी तयार होतो. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. बनवायला अजिबात वेळ लागत नाही आणि लहान मुलं तर आवडीने खातील इतकी मस्त ही रेसिपी आहे. व यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही वापरलेला नाही, त्यामुळे खरंच खूपच भारी ही रेसिपी आहे. कमी वेळेत बनते, कमी साहित्यात बनते आणि घरच्या साहित्यांमध्ये बनते, त्यामुळे एकदा नक्की करून पहा. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.